महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रभाग क्रमांक 11 मधील नगरसेवक सोमनाथ पावसे यांच्या पुढाकाराने माजी आमदार राजाभाऊ वाजे चषक या भव्य नाईट क्रिकेट स्पर्धाचे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धाची सुरुवात माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्याच्या पूजनाने करण्यात आली. यावेळी या स्पर्धेत सुमारे 64 संघांनी आपला सहभाग नोंदविला. सिन्नर शहरातील सरदवाडी रोड परिसरातील करपेनगर येथे या स्पर्धांचे आयोजन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रभागातील नगरसेवक सोमनाथ पावसे यांच्या पुढाकाराने करण्यात आले आहे. या स्पर्धाचे उद्घाटन माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या पूजनाने करण्यात आले. याप्रसंगी नगराध्यक्ष किरण डगळे, गटनेते हेमंत वाजे, नगरसेविका प्रतिभा नरोटे यांसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी आयोजकांच्या वतीने मान्यवरांचे स्वागत करण्यात येऊन स्पर्धांना सुरुवात करण्यात आली. सदरील स्पर्धांमध्ये सुमारे 64 संघांनी आपला सहभाग नोंदविला. सदरील स्पर्धांच्या विजेत्या संघांस प्रथम 31,000, द्वितीय 21,000, तृतीय 11,000, चतुर्थ संघास 7,000 तर पाचव्या स्थानास 5,000 रुपयांचे बक्षीस दिले जाणार आहे. सदरील स्पर्धा यशस्वीसाठी रामहरी वारुंगसे, नितीन जाधव, रमेश पठाण, राहुल निंबाळकर, निलेश वायचळे, संदीप वाघ, राहुल शहा, शरद पोटे आदी विशेष परिश्रम घेत आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
येथे करपे नगरमध्ये करपे ग्राउंडवरती श्री सोमनाथ भाऊ पावसे, नगरसेवक प्रभाग क्रमांक 11 यांनी भव्य नाईट अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा आयोजित केलेल्या आहे आणि आत्ताच नुकतेच माननीय माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या उपस्थितीत इथे उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे आणि हा कार्यक्रम आता सुरू झालेला आहे. याच्या मागचा त्यांचा मूळ उद्देश मागील वर्षभरापासून लोकांना बाहेर पडण्यासाठी, तरुणांना बाहेर पडण्यासाठी कुठेही वाव नव्हता. त्यानिमित्ताने लोक बाहेर पडतील, तरुणांना एक त्यांचा खेळ पुन्हा सुरू करता येतील हा त्यांनी उद्देश ठेवून हा सुरू केलेला आहे. सर्व आमच्या नगरवासियांच्या वतीने त्यांचे आम्ही आभार मानतो आणि असे कार्यक्रम आयोजित करत जावे नेहमी, यासाठी त्यांना सदिच्छा देतो. धन्यवाद.
आज करपेनगर या भागातील शिवछत्रपती महाराज जन्म उत्सव निमित्त माननीय आमदार जनसेवक राजाभाऊ वाजे भव्य नाईट अंडरग्राउंड क्रिकेट स्पर्धा, या स्पर्धेचे नियोजन माननीय श्री सोमनाथ पावसे साहेब यांनी आयोजित केलेले आहे. तरी ही थोड्या वेळापूर्वी या स्पर्धेचे उद्घाटन पार पडलेले आहे. तरी अशी स्पर्धा नेहमी नेहमी माननीय सोमनाथ पावसे साहेब यांनी घ्यावी ही अशी मी त्यांना या आमच्या नगरवासियाच्या वतीने विनंती करतो.
प्रभाग नंबर 11मध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त जनसेवक राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते या ठिकाणी भव्य अंडरआर्म क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. त्या ठिकाणी या ठिकाणी आमचे सहकारी सोमनाथजी पावसे असेल, त्यानंतर नगरसेविका वामनीताई असेल, रामहरी असेल, तसेच सर्व मित्रपरिवार असेल, या सर्वांच्या मदतीने आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे आणि याचा शुभारंभ जनसेवक राजाभाऊ वाजे यांच्या मार्फत झाला. त्यासाठी आमचे मार्गदर्शक हेमंत नाना वाजे, तसेच आमचे मित्र नितीनजी जाधव असेल, आमचे सर्व नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत, रावसाहेब आढावे उपस्थित आहेत, बनुशेठ पगार आहात, त्यानंतर आमचे वकीलसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचे मी आभार मानतो आणि या ठिकाणच्या आयोजकासाठी जे काही मेहनत घेत आहेत त्यामध्ये आमचे सर्व शिक्षकवृंद, काळे सर असेल, पवार सर असेल, तांबे सर असेल, त्यानंतर या सर्वांचं मी नक्कीच अभिनंदन करतो. या सर्वांनी या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारचं नियोजन केलं आहे आणि उत्स्फूर्त अशी साथ या ठिकाणी भेटते. तुम्ही बघितलं असेल तर या ठिकाणचं बंदिस्त असं हे ग्राउंड एक नवीन चालना क्रिकेट प्रेमींना देते. याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो, आयोजकांचं अभिनंदन करतो, सर्व नगरसेविकांचं अभिनंदन करतो आणि थांबतो.